नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बीकॉम भाग एक सेमिस्टर एक मधील I K S Indian Knowledge System या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम यामधील प्राचीन भारतातील करांचे प्रकार, करमाफी आणि अतिरिक्त कर या घटकावर माहिती बघणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एन ई पी लागू झाला आहे आणि त्याच एन ई पी मुळे सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व कॉलेजेसमध्ये बीकॉम भाग एक साठी I K S या अंतर्गत एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा नवीन विषय ॲड करण्यात आला आहे. तर आज हा आपल्या व्हिडिओचा सातवा लेक्चर आहे. यापूर्वी आपण एकूण सहा व्हिडिओ लेक्चर आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. जर ज्या मित्रांनी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. चला तर मग आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. हा बघा मित्रांनो, सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत बीकॉम फर्स्ट इयरसाठी सेमिस्टर फर्स्ट I K S या विषयाअंतर्गत आपल्याला एन्शियंट इंडियन टॅक्सेशन सिस्टीम हा विषय पाहायला मिळतो. तर त्यातील दोन युनिट आपल्याला पाहायला मिळतात, युनिट फर्स्ट आणि युनिट सेकंड. युनिट फर्स्टचे पूर्ण व्हिडिओ एकूण चार व्हिडिओ लेक्चर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. तर हा व्हिडिओ लेक्चर जो आहे तो युनिट नंबर टू त्यातला हा तिसरा पार्ट आहे, म्हणजे आपला हा व्हिडिओ सातवा व्हिडिओ लेक्चर आहे. हा बघा मित्रांनो, प्राचीन भारतातील करांचे प्रकार I am P question आहे. पेपर दृष्टिकोनातून आपल्याला पेपरला हा क्वेश्चन येण्याची शक्यता आहे. बघा, पहिला आहे भूमिकर. पहिला कर आहे तो प्रकार भूमिकर. बघा मित्रांनो, हा प्रमुख कर होता जो जमिनीच्या उत्पन्नावर आकारला जात होता, म्हणजेच शेतीवर आधारित अशा प्रकारचा हा कर होता. भूमिकर याचा अर्थ काय, शेतीवर आधारित किंवा याला आपण कृषी उत्पन्नावर आधारित कर असं देखील म्हणू शकतो. म्हणजे शेतामध्ये जे पीक पिकणार आहे आणि त्या पिकाच्या माध्यमातून जे काही उत्पादन होणार आहे आणि त्या उत्पादनाच्या बळावर जे काही उत्पन्न होणार आहे त्या उत्पन्नावर कर आकारला जात होता.
कर दर हा पिकाच्या उत्पादनावर, जमिनीच्या गुणवत्तेवर आणि सिंचना सिंचनाच्या साधनावर अवलंबून होता. बघा मित्रांनो, कर घेत असताना पिकाचं उत्पादन किती आहे, जमिनीची गुणवत्ता कशी आहे, त्याचबरोबर सिंचनाच्या साधनांचा वापर केला आहे का, अशा सगळ्या गोष्टींचं ताळमेळ घालून त्या ठिकाणी कर वसूल केला जायचा. पुढे बघा, कधी कधी तो धान्यात किंवा कधी कधी तो रोख स्वरूपात देखील घेतला जायचा. म्हणजेच काय, रोख रक्कम किंवा धान्यामध्ये जे जे काही धान्य असणार आहे, गहू, तांदूळ किंवा जेवढे काही बाकीचे धान्य असणार आहेत त्या धान्याच्या माध्यमातून देखील कर दिला जायचा. त्यानंतर पुढचा प्रकार बघा, दुसरा प्रकार आहे तो भोग. हा कर अन्नधान्य, जनावरे किंवा इतर उत्पन्नावर आकारला जात होता. बघा मित्रांनो, हा जो कर आहे हा कर अन्नधान्य, जनावरे यासारख्या उत्पन्नावर हा कर आकारला जात होता. तो राजकीय राजकीय आणि सामाजिक कर्तव्य म्हणून तो कर घेतला जायचा. त्यानंतर पुढचं कर आहे बघा मित्रांनो, बली. बली हा एक कराचा प्रकार आहे. हा प्रकार धार्मिक कर यावर अवलंबून होता. म्हणजेच काय, धर्मासाठी अर्पण करणं हा या कराचा मुख्य उद्देश होता. त्यानंतर म्हणजेच काय, जेवढे काही प्रजा आहे, जेवढे काही प्रदेशातील लोक आहेत, ती लोक अगदी निष्ठेचं प्रतीक म्हणून बली या प्रकारचे कर देत होते. त्यानंतर पुढे बघा, शुल्क आहे. यामध्ये व्यापार शुल्क, वाहतूक शुल्क व सीमा शुल्क यासारख्या स्वरूपाच्या माध्यमातून हा कर भरला जात होता. वस्तूंचे आयात निर्यात किंवा विक्रीवर शुल्क या ठिकाणी आकारला जात होता. त्यानंतर पुढे बघूयात उत्पादन कर. बघा मित्रांनो, वस्तूंच्या उत्पादनावर किंवा विक्रीवर आकारला जाणारा कर म्हणजे उत्पादन कर होय. बघा मित्रांनो, प्राचीन भारतामध्ये कराचे प्रकार आपण बघत आहे, त्यामध्ये उत्पादन कर म्हणजेच काय, वस्तूची जी काही उत्पादन होणार आहे किंवा विक्री होणार आहे त्या विक्रीवर आधारित हा कर आकारला जात होता. उदाहरणार्थ बघा, मद्य, तेल, धातू इत्यादी उत्पादनावर हा कर आकारला जात होता. पुढे बघा, सहावा प्रकार आहे कर हा नागरिकांकडून घेतला जाणारा नियमित महसूल कर होता. प्रामुख्याने व्यापारी, शिल्पकार आणि कारागीर या वर्गावर हा कर लागू होता. आणि त्यानंतर पुढचा कर आहे सीमा शुल्क. राज्याच्या सीमेवरून वस्तूंच्या हालचालीवर लावला जाणारा कर. व्यापार नियंत्रित आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हा कर वापरला जात होता. म्हणजे राज्याच्या सीमेबाहेर जर काही वस्तू जात असतील किंवा सीमेच्या बाहेरून काही वस्तू सीमेच्या आत येत असतील तर त्यासाठी हा कर त्या त्या वेळामध्ये गरजेचं होतं. म्हणजेच काय, जर गावातील वस्तू सीमाबाहेर जात असतील आणि बाहेरून काही वस्तू गावामध्ये येत असतील तर अशा वेळी आकारला जाणारा कर म्हणजे सीमा शुल्क होय. हा पुढे बघा मित्रांनो, करमाफी आता आपण बघूया. करमाफी किंवा करसूट, बरोबर आहे. प्राचीन भारतातील कर प्रणालीमध्ये करमाफी याविषयी आपण माहिती बघणार आहे. ठीक आहे, बघा प्राचीन भारतात कर प्रणालीत मानवी मूल्यांचा आणि सामाजिक न्यायाचा जास्त प्रमाणामध्ये विचार करण्यात आलेला होता. काही व्यक्तींना काही प्रसंगी करातून सूट देखील तिथं दिली जात होती. मग कोणकोणती कारणे आहेत बघा, ती कारणे बघूयात आपण. करमाफीच्या प्रमुख कारणामध्ये कोणकोणती कारणे येतात ते आपण बघू. बघा, पहिलं कारण आहे गरिबी आणि आपत्ती. बघा मित्रांनो, दुष्काळ, पूर, युद्ध किंवा आपत्तीच्या काळामध्ये त्या संबंधित गावातील लोकांकडून कर हा पूर्णपणे माफ केला जायचा. म्हणजेच काय, समजा ओला दुष्काळ आहे, कोरडा दुष्काळ आहे किंवा पूर आला असेल त्या ठिकाणी, त्याचबरोबर समजा युद्ध झालं असेल आणि काही आपत्ती म्हणजे काही नैसर्गिक संकट आलेत का, बरोबर, भूकंप असेल किंवा त्या गावाला आग लागणे, अशा प्रकारची काही घटना घडल्या असतील तर त्यामुळं त्या गावामध्ये करमाफी केली जायची. हा एक प्रमुख कारण आहे. दुसरं कारण आहे बघा, धर्म आणि शिक्षण संस्था. दुसरं कारण आहे धर्म आणि शिक्षण संस्था. मंदिर, गुरुकुल आणि आश्रम यांना करातून सूट होती. म्हणजे जी काय धार्मिक ठिकाणं आहेत, धार्मिक मंदिर आहेत, गुरुकुल असतील, आश्रम असतील, अशा ठिकाणी करातून सूट होती.
त्यानंतर तिसरं कारण आहे बघा, सामाजिक दुर्बल घटक. बघा मित्रांनो, समाजातील दुर्बल घटकाकडून कर घेतला जात नव्हता. मग बघा त्याच्यामध्ये काय काय येतं, विधवा स्त्रिया आहेत, अपंग व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील आणि गरीब लोकांना कर घेण्यापासून सूट दिली होती. म्हणजेच काय की समाजातील जो काही दुर्बल घटक आहे किंवा वंचित घटक आहे अशा लोकांकडून कर घेण्यासाठी त्यांना सूट होती. त्याचबरोबर पुढे बघा, राजकीय किंवा लष्करी सेवा. बघा, जे लोक राज्याच्या सेवेतील होते, सैनिक अधिकारी, त्यांना काही करापासून सूट मिळत होतं. तर अशा पद्धतीने करमाफीमध्ये हे प्रमुख कारण आपल्याला पाहायला मिळतील. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये स्पष्ट नमूद आहे काय बघा मित्रांनो, राजाने प्रजाला संकटाच्या काळात सवलती द्यावी, अन्यथा ती प्रजा राजाविरुद्ध होईल. बघा किती छान वाक्य आहे. कौटिल्याने अर्थशास्त्र या ग्रंथ ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की राजाने प्रजाला संकटाच्या काळामध्ये सवलत द्यावी, अन्यथा ती प्रजा राजाविरुद्ध होईल. यावरून असे स्पष्ट होते की करमाफी ही मानवतावादी आणि प्रशासनिक दोन्ही दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची होती. त्यानंतर पुढे बघूयात. बघा मित्रांनो, अतिरिक्त कर. प्राचीन भारतातील कर प्रणाली, त्यामध्ये अतिरिक्त कर याविषयी आता आपण माहिती बघत आहे. कधी कधी राज्याच्या आवश्यकतेनुसार काही अतिरिक्त कर या ठिकाणी द्यायला लागत होतं. हे तात्पुरत्या स्वरूपाचे कर असायचे. ह्यामध्ये प्रमुख उदाहरण बघा, कोणकोणते करांना आपण अतिरिक्त कर असं म्हणतो किंवा कोणकोणत्या कारणामुळे अशा प्रकारचे अतिरिक्त कर घेतले जात होते. त्यामध्ये प्रमुख कारण आहे युद्ध कर. युद्ध काळात लष्करी खर्च भागवण्यासाठी नागरिकांकडून अतिरिक्त अतिरिक्त कर आकारला जात होता. त्याचबरोबर आपत्कालीन कर. आपत्कालीन कर आहे बघा मित्रांनो, नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ किंवा राजकीय संकटाच्या काळामध्ये हा कर आकारला जात होता. तिसरा कर आहे विशेष कर. काही व्यावसायिक वर्गावर विशेष प्रसंगी अतिरिक्त कर आकारला जात होता. उदाहरणार्थ सोने, धातू, वस्त्र उत्पादन यावर अतिरिक्त महसूल त्या ठिकाणी आकारला जात होता. त्यानंतर भेटवस्तू स्वरूपातील कर. काही वेळा जनतेकडून म्हणजे प्रजेकडून अर्पण किंवा दान म्हणून काही अतिरिक्त महसूल केला गोळा केला जात जात होता. तर मित्रांनो, ही काय प्रमुख उदाहरण आहे, जसे की युद्ध कर आहे, आपत्कालीन कर आहे, विशेष कर आहे आणि त्याचबरोबर भेटवस्तू आणि भेटवस्तूच्या स्वरूपातील कर, अशा पद्धत पद्धतीचे काही अतिरिक्त कर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा मित्रांनो, थोडक्यात प्राचीन भारतीय कर प्रणाली ही केवळ फक्त महसूल वाढीचं साधन नाहीये, तर ती न्याय, समता आणि लोककल्याणाच्या तत्वावर आधारित प्रशासनाची पाया होती. म्हणजेच काय, फक्त कर वसूल करणं, गोळा करणं एवढंच त्यांचा मुख्य उद्देश नव्हता, तर त्यामागे न्याय, समता आणि लोककल्याण, लोकांचं कल्याण करणं, गावचा विकास करणे, लोकांना सर्व प्रकारच्या सोयी सुविधा पुरवणे, त्या ठिकाणी रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, त्याचबरोबर आरोग्याच्या सोयी सुविधा पुरवणे, अशा सगळ्या गोष्टींची मूलभूत गरजांचा पुरवठा या शासनामार्फत त्या राजांच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलेली असायची. त्यानंतर पुढे बघा, करमाफीने समाजातील दुर्बल घटकांचे रक्षण केले जात होते. तर अतिरिक्त करांनी राज्याला कठीण काळात टिकून ठेवण्यासाठी मदत केली. कौटिल्याच्या विचाराप्रमाणे, बघा मित्रांनो, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे आणि वाचायला पण छान वाटतो. कौटिल्याच्या विचाराप्रमाणे राज्याने कर हा मध माशीप्रमाणे घ्यावा, फुलाला इजा न करता मध घ्यावा. बघा मित्रांनो, कर घ्यावा पण कर घेत असताना संबंधित त्या व्यक्ती व्यक्तीला कसल्याही प्रकारचं इजा होणार नाही याची दखल देखील यामध्ये घेतले जायचे. हेच तर या प्राचीन भारतामध्ये कर व्यवस्थेचे सर्वोच्च तत्व मानले गेले आहे. म्हणजेच काय, राजाने कर घेत असताना मधमाशीप्रमाणे घ्यावा, फुलाला कोणत्याही प्रकारचं इजा न करता मध घ्यावा, हा एक प्रमुख तत्व आहे. आणि हेच तत्व प्राचीन भारतामध्ये कर व्यवस्थेसाठी अगदी सर्वोच्च तत्व मानलं गेलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त बीकॉम फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेमध्ये पोहोचतील. मित्रांनो, My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलला देखील तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन, अपडेट्स, नोट्स, विषयासंबंधी माहिती, जाहिराती, नोकरी, मुलाखती अशा सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होईल. त्या ठिकाणी जॉईन व्हा व त्याचबरोबर My Commerce Lab या नावाने इन्स्टा अकाउंट आहे, तिथेही तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करू शकता, जेणेकरून सर्व छोट्या मोठ्या अपडेट्स, नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.